नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सरपंच जे काय ग्रामपंचायतीचे सरपंच असतात त्यां त्यांचं जे आरक्षण असतं ते आरक्षण सोडत नुकतंच महाराष्ट्रामध्ये पार पडलं आहे. तर यामध्ये कोणत्या ग्रामपंचायतला कोणत्या कास्टचा सरपंच होऊ शकतो किंवा ओपनचा होऊ शकतो का ओ बी सी कास्टचा होऊ शकतो का महिला होऊ शकते, असं सर्व प्रकारचं काय जे आरक्षण असतं ते आरक्षण नुकतंच महाराष्ट्रामध्ये पार पडलं आहे. म्हणजे ते Declare केलेलं आहे की या ग्रामपंचायतीला या समाजाचा माणूस सरपंच होऊ शकतो किंवा ओपन समाजाचा होऊ शकतो किंवा महिला होऊ शकते. अशा प्रकारचं आरक्षण सोडत हे पार पडलं आहे आणि यामुळे सदस्यांना ही एक खूप मोठ्या आनंदाची बातमी आहे. कारण सदस्यांना आत्तापासूनच जर समजलं की बाबा सरपंच या ह्या कास्टचा आहे तर मग सदस्य लोक आत्तापासूनच कामाला लागतात आणि त्यांना यामुळे याचा फायदा होतो, नक्कीच फायदा होतो. तर नेमकं ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस यामध्ये सरपंच आरक्षण सोडत पार पडलं आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल हे ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस सरपंच आरक्षण सोडत म्हणजे काय, तर आपण तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुम्हाला मी हे नेमकं काय आहे ते मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हे जे दोन हजार पंचवीस ते तीस आहे तर याचा अर्थ असा होतो की चालू वर्षाच्या म्हणजे जे म्हणजे जे चालू सरपंच आहे, ग्रामपंचायतचा जे चालू सरपंच आहे त्यांचा कार्यकाळ समजा दोन हजार पंचवीस ते तीसमध्ये केव्हाही संपेल. म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार सत्तावीसला संपेल किंवा दोन हजार अठ्ठावीसला संपेल किंवा दोन हजार तीसला संपेल, तर तेव्हा हे आरक्षण त्या ग्रामपंचायतीला लागू असेल असं या या आरक्षण सोडतचा अर्थ होतो. यामध्ये ज्या कास्टला जे आरक्षण सुटलं आहे, ओपनला सुटलं असेल किंवा एस सीला सुटलं असेल किंवा ओपन महिला सुटला असेल किंवा ओ बी सी महिला सुटला असेल किंवा ओ बी सी पुरुष सुटला असेल किंवा किंवा एस सी महिला सुटला असेल किंवा एस टी महिला सुटला असेल किंवा एस टी पुरुष सुटला असेल, तर हे जे आरक्षण सुटलं आहे हे आरक्षणानुसारच नवीन सरपंच सरपंचाची निवड होणार आहे. तर असा ह्या आरक्षण सोडतचा अर्थ होतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्याची थोडक्यात माहिती घेणार आहोत.
तर अशा प्रकारे ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस याबद्दल हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.